मंदिरापासून म्हणतो तुम्ही माझ्या जोडीमध्ये माफा घ्या, मला संदीपला पत्ता द्या. पण ते ढोल इतकं मोठं बंद झालं की ढोल फुटली, काय झालं नाही. त्याची वागणूक इतकी बेकार आहे. अहो काय केलं मी? मला घराच्या बाहेर काढतो, मी काय केलं? अरे आई बापाने घर बांधले, आणि आई बापाच्या घरात तो मला बाहेर काढतोय. माझ्या बरोबर राहणार नाही होतं ना, तुम्हाला माहिती ना, होतं का नव्हतं? काय अन्याय हो माझ्या हो अन्याय आहे तर काय कोण आहे ह्यांचा बुथर माणसं नाही हो ह्यांची वागणुकीने. बीडमध्ये जी टीमवर्क असती ती राहील नाही, सगळं देवाणघेवाण. तुला एवढे देतो, लय जमा केलं ना, लय जमा केले. पाच वर्ष दुसरं काहीच काम केलं नाही. कार्यकर्ते गेले कोणी कर, कार्यकर्ते कोणी जवळ राहील आणि जे आहेत ते लाभार्थी आहेत. दहा पाच रुपये इकडे मिळते तिकडे मिळते, त्याच्यामध्ये ह्यांच्या दुकानदाराचा चालू आहे. तर माझी कळकळीची विनंती हो, यावेळेस घड्याळीला मतदान करा.
टाळ्या वाजवा.